नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची वात्रटिका आणि कविता. फेब्रुवारीमध्ये अनेक असे डेज आलेले आहेत. परवाच गेल्या आठवड्यामध्ये एक पूर्ण सप्ताहच आपण साजरा केला, जो रोज डेपासून व्हॅलेंटाईन डेपर्यंत 7 दिवसाचा सप्ताह असतो. आता हा सप्ताह काही आमच्या लहानपणी नव्हता. आमच्या लहानपणी गावात फक्त नामसप्ताह असायचा, परंतु त्या नामसप्ताहापेक्षा या सप्ताहाला एक विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे आणि ते सुद्धा भारतीय संस्कृतीमध्ये प्राप्त झालेले आहे. आता हे दिवस, हे डे अनेक दिवस साजरे केले जातात बघा, असे की जे आपल्याला कधी माहीत नाही. त्याच्यामध्ये चहा दिवस आहे, म्हणजे टी डे आहे, टेडी डे आहे, हास्य दिवस आहे, असे अनेक अनेक दिवस साजरे केले जातात. परंतु हे दिवस कुठून आले आणि याची सुरुवात कुणी केली याचा थांगपत्ता मात्र लागला नाही अजून तरी आम्हाला. तसाच आज एक आगळा वेगळा दिवस आहे जो तुम्हाला माहीतही आहे की नाही, परंतु ज्याला हा नाद आहे त्याला नक्कीच माहीत असणार. आणि तो दिवस म्हणजे आज ड्रिंकिंग वाईन डे असा दिवस आहे, म्हणजे पेय वाईन दिवस ज्याला आपण म्हणतो तो आज दिवस आहे. म्हणजे आजच्या दिवशी अगदी समाज मान्यतेनुसार दारू प्यायला हरकत नाही असा आजचा दिवस भारतामध्ये साजरा केला जातो. कुठून आले हे दिवस सगळे? तर हे पाश्चात्य संस्कृतीचं खूळ आपल्या डोक्यात शिरलेलं आहे आणि म्हणून त्याच्यावरचं एक काव्य मी आज सादर करणार आहे. ऐकूया हे काव्य माझं. आज सुद्धा जरा जपून हं, अशा आशयाचं हे काव्य मी आपल्याला ऐकविणार आहे. ऐकूया. 14ला व्हॅलेंटाईन साजरा केला, मग आज कोणता सीन आहे? 14ला व्हॅलेंटाईन साजरा केला, मग आज कोणता सीन आहे? विसरलात की काय सगळे? आज राष्ट्रीय वाईन दिन आहे. विसरलात की काय सगळे? आज राष्ट्रीय वाईन दिन आहे. देशातल्या अनेक कारखान्यातून वेगवेगळ्या वाईन बनतात. देशातल्या अनेक कारखान्यातून वेगवेगळ्या वाईन बनतात, कारण सरकार दारू उत्पादनाला कधीच नाही म्हणत नाही, त्याच्यावर प्रतिबंध घालत नाही, कारण करोडो रुपयाचा टॅक्स दारूमधून सरकारला मिळतो. फक्त दारू पिऊ नका, ती आरोग्यास घातक आहे, एवढा मात्र प्रचार सरकारतर्फे केला जातो, परंतु दारूबंदी सरकार करत नाही. आणि म्हणून देशातल्या अनेक कारखान्यातून वेगवेगळ्या वाईन बनतात आणि वाईन आरोग्यासाठी चांगली असते असे वाईन पिणारे म्हणतात. आपल्याला काही कल्पना नाही.
घटना चांगली घडो की वाईट, दोन्हीतही वाईनची साथ असते. घटना चांगली घडो की वाईट, म्हणजे एखादी चांगली घटना घडली की आनंदाच्या भरात मनुष्य दारू पितो आणि एखादी वाईट घटना घडली की अत्यंत उदास होऊन गम भुलाने के लिए पुन्हा दारू पितो. आणि म्हणून घटना चांगली घडो की वाईट, दोन्हीतही वाईनची साथ असते. पचविली तर ठीक, नाही तर नको त्या ठिकाणी लाथ असते. मी फक्त आठवण करून दिली, करायचा तर खर्च करून बघा. मी फक्त आठवण करून दिली, करायचा तर खर्च करून बघा. आणि विश्वास नसेल बसत तर आजचा दिवस गुगलवर सर्च करून बघा. कसले दिवस साजरे करताय राव, हे विदेशी लोकांचे फॅड आहे. कसले दिवस साजरे करताय, हे विदेशी लोकांचे फॅड आहे. आणि शेवटी दारू पिणे हे तर सगळ्यांसाठीच बॅड आहे, नाही का? बरोबर आहे की नाही? आणि म्हणून सगळं जे डे दिवस साजरे करायचे ते अगदी आकार पाहून करावेत अशी विनंती करून मी पुन्हा एकदा सर्वांना धन्यवाद देतो आणि आपली रजा घेतो.